आज सकाळी आठच्या सुमारास केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी बदलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी केली. बदलापूर रेल्वे स्थानकावर रेल्वे प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून सहा एक्सिलेटर, तीन लिफ्ट डेक व यासोबतच बारा मीटरचे दोन ब्रिज यांचं काम सुरू झालंय. हे काम करत असताना प्लॅटफॉर्म क्रमांक एक बंद करणार असल्याचंही रेल्वे प्रशासनानं सांगितलं आणि यानंतर रेल्वे प्रवाशांनी प्लॅटफॉर्म क्रमांक एक बंद करू नये अशी मागणी स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्याकडे केली. रेल्वे प्रवाशांची ही मागणी लक्षात घेत त्यांनी तात्काळच एम आर व्ही सीचे अधिकारी यांनाही बदलापूर रेल्वे स्थानकावर बोलवलं व यावर काहीतरी उपाय काढावा अशा सूचना केल्या. यानंतर ज्या ठिकाणी काम सुरू असेल त्याच ठिकाणी वीस मीटरचे बॅरिगेट्स लावावे असा सुवर्णमध्य काढण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी दिली आहे.
मी काल दिल्लीतनं दुपारी असा निर्णय केला की सकाळीच बदलापूरला बदलापूर स्टेशनला भेट द्यायची, होम प्लॅटफॉर्मला नाही, बदलापूर स्टेशनला भेट देऊन तिथल्या प्रवासी संघटनेशी, प्रवाशांशी चर्चा करून नेमकंपणाने काय समस्या आहे त्या समस्या जाणून घेऊन पुढे गेलं पाहिजे. म्हणून सगळे रेल्वेचे अधिकारी, एम आर व्ही सीचे झा जे प्रमुख आहेत एम आर व्ही सीचे, त्यांनाही या ठिकाणी बोलवलं होतं. कुठल्याही स्टेशनचा विकास आपल्याला करायचा असेल तर थोडासा समस्या सामने किंवा परेशानी ही आपल्याला होतेच, पण ती कमीत कमी प्र परेशानी प्रवाशांना व्हावी, त्रास कमी व्हावा आणि रेल्वेचं कामही सुरळीत चालावं हा दृष्टिकोन ठेवून मी आज व्हिजिट केली होती. सगळ्यात आधी आपल्याला माहिती अशी देतो की या ठिकाणी बारा मीटरचे दोन फुटओव्हर ब्रिज होणार आहे, जे होम प्लॅटफॉर्मपासून एक नंबर दोन नंबर प्लॅटफॉर्मला जोडणारे आहेत. त्यानंतर सहा एक्सेलेटर आहेत, तीन लिफ्ट आहेत, दोन डेक आहेत. हे सगळं काम करायचं असेल तर टेक्निकल बाजूचा सगळा विचार करून रेल्वे प्रशासनाने काय निर्णय घेतला होता की जे दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे त्या एक नंबर प्लॅटफॉर्म एक नंबर प्लॅटफॉर्म एक नंबर प्लॅटफॉर्मला फाउंडेशन करण्यासाठी फिनिशिंग करून बॅरेटिंग बॅरिकेटिंग करणं, ते पूर्ण रेल्वे स्टेशनच्या एजला फिनिशिंग करणार होते. पण आज असा निर्णय आम्ही घेतला की पूर्ण स्टेशनला बॅरिकेटिंग न रे फिनिशिंग न करता ज्या ठिकाणी फाउंडेशन येता येत आहे तेवढ्याच पुरतं एक वीस मीटरचं फेन्सिंग करायचं, बॅरिकेटिंग करायचं आणि काम करायचं. आणि त्यानंतर ते फाउंडेशन झाल्यानंतर पुढे कशा पद्धतीने काम करायचं ह्याच्यावर निर्णय करण्याआधी इकडे मी ज्या सुविधा येणार आहेत ज्यांचा उच्चार केला त्या सुविधा वॉकथ्रूच्या माध्यमातून, एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन नाही तर वॉकथ्रू वॉकथ्रूच्या माध्यमातून तिथल्या प्रवासी संघटनांना, प्रमुख प्रवाशांना, लोक नेते जे आहेत त्यांना दाखवून मग काय सूचना असतील तर त्या सूचनेप्रमाणे त्याच्यात बदल करून पुढे जायचं, अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. वॉकथ्रू करण्यासाठी त्यांना पंधरा दिवस लागतील. या पंधरा दिवसामध्ये वॉकथ्रू झाल्यानंतर पुन्हा आम्ही एखाद्या इथं हॉलमध्ये त्याची बैठक आयोजित करू आणि सगळ्या पत्रकारांसह ते वॉकथ्रूचं प्रेझेंटेशन इथल्या प्रवाशांना देऊ.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.